नमस्कार मंडळी, first try kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवलेलं आहे माझ्या मुलीसाठी संडे स्पेशल चिकन शोरमा. चला मग मी आता तुम्हाला हे कसं बनवलेलं आहे त्याची रेसिपीची एक झलक दाखवते. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला आता आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी ना 0.75 किलो ना बोनलेस चिकन घेतलं आहे आणि ना ह्या साईजचे बघा कट केलेले आहे आणि थोडे मधून पण पातळ कट करायचे. आणि इथे मटेरियलमध्ये मी घेतलं आहे 1 चमचा गार्लिक पावडर, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा काश्मीरी चिली पावडर, पाव चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा मीठ आणि अर्धा चमचा काळा मीठ. हे आता आपण याच्यात टाकूया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालूया. 2 चमचे दही ॲड करा. 1 चमचा साजूक तूप ॲड करा. आणि 2 चमचे तेल ॲड करा. आणि सर्व मिश्रण आहे ना पूर्ण एकजीव करून घेऊया. आता हे सर्व इथे एकजीव झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ना मी 1 चमचा बेसन आणि 2 चमचा ना कॉर्नफ्लॉवर टाकते. बेसनने थोडा थोडा सॉफ्ट येते पण येतो आणि कॉर्नफ्लॉवरने थोडा क्रिस्पीनेस येणार. आता हे असं मिक्स करून ना आपण 1 तास असंच फ्रीजमध्ये झाकून ठेवूया. इथे मी ना आता 2 चमचे तेल गरम करायला ठेवलं आहे, ते पण छान मॅरिनेशन झालं आहे. ते आता आपण याच्यात एक एक पीस करूया आणि टाकूया. माझ्या मुलीसाठी मी 2 पीस लॉलीपॉपचे पण फ्राय केले. आणि तेल कमीच घ्या हां, कारण की आपण बघा ऑलरेडी मॅरिनेशन करताना पण तेल घेतलेलं. आता हे असं ना एक 2 मिनटं गॅस फास्ट करायचा आणि ठेवायचा आणि फिरवायचं आणि परत 2 मिनटं फास्टवरच हे करायचं आणि त्याच्यानंतर स्लोवर झाकून ठेवायचं. बघा आता दोन्ही साईडने ना फास्टवर एक 2-2 मिनटं जस्ट मी चिकन हे केलेलं आहे, फ्राय केलेलं आहे. आता हे झाकण लावून ना एक 10 मिनटं आपण स्लोवर शिजवून घेऊया आणि मधून मधून ना तुम्ही अलटून पलटून प्रॉपर शिजवूया.
इथे मी ना सॉफ्ट असं कणिक मळून घेतलं आहे. ह्याची आपण ना जाड रोटी लाटून घेऊया. आणि ह्याच्यासाठी ना शोरमासाठी रोटी थोडी जाड लागते, त्याच्यामुळे गोळे मी थोडे मोठे मोठे घेतले.
चिकन आता छानपैकी शिजलेलं आहे, हे बघा. आणि तेल पण त्यातल्या त्यातनं आपण एकदम कमी यूज केलेलं आहे. आता याचे आपण, हे बघा, तुम्ही बघू शकता वरून क्रिस्पी झालेलं आहे आणि आता आतून सॉफ्ट झालेलं आहे. आता हे थोडंसं थंड करून आपण ह्याचे पीसेस करून घेऊया. मी तुम्हाला दाखवते आता फायनल आपला शोरमा कसा रेडी होणार ते. आता इथे बघू शकतात रोटी छानपैकी बघा सॉफ्ट अशी रेडी आहे. तर चिकन पण फ्राय करून रेडी आहे. आता आपण याच्यावर मेयोनीज टाकून घेऊया. मी ॲक्च्युली आजचा बेत माझ्या मुलीसाठी आहे, त्याच्यामुळे मी कांदा यूज नाही करत आहे. तुम्ही कांदा पण टाकू शकता. कांदा ना लांबा लांबा चिरून ते पण तुम्ही ॲड करू शकता, छान लागते. तर मेयोनीज मी टाकून घेतला. आणि आता जे चिकनचे पीसेस आहे ते आपण असे रोटीवर ठेवूया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून छोटे पीस पण करू शकतात. मी थोडे मोठे मोठेच ठेवलेले आहे, तर प्रत्येक बाईट्समध्ये पण चिकन आलं पाहिजे. आणि थोडासा ना चिकनवर मी चाट मसाला इथे टाकते, टेस्ट थोडा मेंटेन होईल त्याच्याने. आता हे असं पूर्ण आपण फोल्ड करूया. हे बघा, आपला आता चिकन शोरमा रेडी आहे.